नमस्कार माझे नाव कावीर सुहासलरे मी चौथी मध्ये शिकते माझ्या धड्याचे नाव होय मी सुद्धा मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला आईचं काहीतरी काम आहे आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते कपाळावर आठ घालत मोहन घरात आला त्याला खेळायला जायचे होते मोहनला पाहताच आई म्हणाली अरे राजा एक छोटस काम करशील रे मोहनने चेहरा कसमुसा केला मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला दुकानदाराकडून साखर डाळ आणि तांदूळ घेतले दुकानदाराला पैसे दिले दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले धावत धावतच त्याने घर गाठले मोहनने घरात पिशवी ठेवली आईला पैशांचा हिशेब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली कागदावर हिशेब मांडला खिशातले पैसे काढून भरभरा मोजू लागला दुकानदाराने चुकून पन्नास रुपये मोहनल्या जास्त दिले होते त्याने हळूच पाहिले आईचे लक्ष नव्हते आई, आई कामात होती मोहने थरथर त्या हाताने ती पन्नास ची नोटपॅन्ट खिशात ठेवली त्याने आईला हिशेब दिला उरलेले पैसे मोजून दिले आई काही म्हणणारच तोच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला आई मी खेळायला जातो मोहनने मोहनचे मित्र खेळ खेळण्यासाठी वाटच पाहत होते सर्वजण खेळात रमले पण त्याचे मन खेळात रमे ना मोहन घरी परतला आई मोहनची वाटच पाहत होती चल हातपाय ये जेवायला बसूया मोहनने वरण भात खा लावला एक घास घेतला एवढ्या ताई म्हणाली अरे तू सकाळी आणलेला तांदळाचा हा भात आहे काय कसा आहे तांदूळ मोहन अस्वस्थ झाला त्याच्या पोटात खड्डा पडला त्याला घास गिळता येईना घास तोंडात फिरू लागला त्याने बळे बळे घास गिळला व द... वर घटा घटा पाणी प्यायला अरे मग अशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी आई म्हणाली त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकूच आले नाही भीतीने त्याची पायलट लोटू लागले पोटात बागबुक होऊ लागले त्याला ती खिशातली नोट टोचू लागली आई पुढे म्हणाली तो माणूस म्हणाला की सकाळी दुकानात खूप गर्दी होती त्या गर्दीत थोडा घोटाळा झाला थोडी गडबड झाली मग त्याच्या लक्षात आलं त्यानं तुला चुकून मोहनला पुढे एकमे असह्य झाले त्याला वाटले आपण कबूल करावे आईला सांगावे आपण पन्नास रुपये घेतले त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि झटक्यात उजवा हात वर केला पण मोहन काही बोलू शकला नाही आईने त्याला वरण वाढले आणि म्हणाली अरे त्या सकाळच्या गडबडीत त्यानं तुला तांदूळ दिलेच नाही थोड्या वेळानं मी पुड्या उघडल्या तर दोन पुड्या डाळी आणि एका पुडीत साखर मी तुलाच हात मारणार होते तितक्यात इतक्यात तो आला म्हणाला ओ वहिणी त्या शांताबाईची डाळ तुमच्याकडे आणि तुमचे डाळ समजा घोटाळा झाला अरे म्हणून तुला मी मगाशी गमती गमतीत म्हटलं तू आणलेला तांदूळ कसा <coughs> मोहनला मोहनचा जीव भांड्यात पडला तो कसमूसा चेहरा करून हसला बळे बळे जेव जेवायला मोहनच्या मनात चल विचार सुरू होते ती नोट त्याला स्वस्त बसून देत नव्हती आईची नजर चुकवण्यासाठी त्याने गोष्टीचे पुस्तक वाचायला घेतले पण त्याचे लक्ष लागे ना त्याने ता, पुस्तक ठेवून दिले आई मोहन जवळ येत म्हणाली आज शनिवार आता इतक्यात बाबा येतीलच मग आज संध्याकाळी आपण बाहेर जाऊ तुला आणि बाबांना नवीन शर्टाचं कापड घेऊ पण हे बाबांना सांगायचं नाही आपण दोघ मिळून त्यांना चकित करू मोहनला आवंडा घेताना त्रास होऊ लागला त्याच्या डोक्यावरून हात फिरवताय म्हणाली अरे माझ्या लहानपणी आमची गरिबी होती माझा फाटलेला फ्रॉक पाहून माझ्या मैत्रिणीच्या आईनं मला मैत्रिणीचा फ्रॉक देऊन केला होता पण मी त्यांना ठणकावून सांगितलं काकू आम्ही गरीब जरूर आहोत पण स्वाभिमानी आहोत ज्यांची खरंच ऐपत नसेल त्यांना द्या हे मी घरी सांगितल्यावर आईनं मला शाबासकी दिली कुणाचं फुकट काही घेतलेलं तिला आवडत नव्हतं बाबांनी दिवाळीला ठिगर लावलेला शर्ट घातला पण मला नवीन फ्रॉक आणला मोहन ढसा ढसा रडू लागला मोहनचे डोळे म्हणली अरे राजा नवीन शर्टाचा विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली रडायला अरे काय झालं तुला हे बघ तू माझा मुलगा आहेस माझे सारखाच स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहेस मोहनचा हात नकळत खिशात गेला मोहन, मोहन ताडकन उठला व आई उठला व म्हणाला आई मी आलो ग एका मिनिटात आणि चपला न घालताच घराबाहेर पडला अरे आता कुठे चाललाय भरुनाचा ती टोपी तरी घाल रे आणि आता येतीलच बाबा आईची बोलणे ऐकायला मोहन घरातच नव्हता तो भर दुपारी रस्त्यावरून अनवाने धावत होता तो दुकानात गेला दुकानदार एकटाच हिशेब करत बसला होता मोहनने दुकानदाराला पन्नास रुपयाची नोट परत केली म्हणाला सॉरी माझी चूक झाली सकाळी मला तुमच्याकडून जास्त पैसे आले होते मला यायला उशीर झाला दुकानदार हसल्या त्याने मोहनला शाबासकी दिली समोरच्या बनवणीतले एक चॉकलेट काढून त्याने मोहन समोर धरले मोहन हात जोडून पुन्हा एकदा सॉरी म्हटले आणि चॉकलेट न घेताच घराकडे धूम ठोकली धापा टाकतच घरात शिरला त्याला नीट त्याला खूप भरून आले होते त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला होय मी पण स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा होय मी सुद्धा धन्यवाद